महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा गेले हे भयंकर सत्य 6-7 तासानंतरही मनाला पटवून देता आलेले नाही. सकाळी ही बातमी पाहिली आणि हातपाय गळून झाले म्हणजे नेमके काय प्रकार असतो याची जाणीव झाली. आपण एक कर्तबगार नेता, कुशल प्रशासक, सडेतोड व स्पष्ट वचनी माणूस, कार्यकर्त्यांचे मोहोळ आणि प्रेम सांभाळणारा उमदी राजकारणी व्यक्तिमत्व गमावलेले आहे. दादांचा महाराष्ट्रातील वावर अतिशय विलक्षण होता. दादांकडे प्रत्येकाने आपल्या नजरेने पाहिले आहे. गेल्या 30-35 वर्षात दादांना अनेक वेळेस जवळून पाहता आले. 93ला माझे मित्र शिवसेनेचे पहिले जिल्हा प्रमुख सुभाष पाटील यांच्याबरोबर वर्षावर दादांची झालेली पहिली भेट अजूनही आठवते. शरद पवार मुख्यमंत्री म्हणून पुन्हा आले होते आणि वर्षाच्या मुख्य निवासस्थानात पार्किंगच्या समोरच एका रूममध्ये बसून अजितदादा त्यावेळी पक्षाच्या कार्यक्रमाला कमी माणसं आणली म्हणून एका जिल्हा काँग्रेस अध्यक्षाला झापत होते. मला वाटतं इंदापूरचे ते अध्यक्ष असावे. त्यांचा तो खास टोन, झापण्याची ती पद्धत, हे सारे सारे काही खूप आवडून गेले होते त्यावेळेस. पदवीधर आमदार आपले सतीशराव चव्हाण यांच्याबरोबर एकदा सकाळी सकाळी जाण्याचा योग आला. म्हणजे मी आणि आमचे मित्र काशीनाथ कोकाटे सकाळी 7-7:30लाच मंत्रालयात गेलो होतो. तिसऱ्या मजल्यावर अजितदादांची कॅबिन होते. जलसंधारण मंत्री होते ते. तर दादा लिफ्ट वापरतच नसेल, आम्ही त्यांच्याबरोबरच पायऱ्या चढून गेल्याचे मला आठवते. 2007 मध्ये त्यांच्या PR कडून मला पुण्याला बोलावण्यात आलं होतं. म्हणजे दादांच्या वाढदिवसानिमित्त दादांबरोबर बोलण्यासाठी चांदणी चौकातील एका स्टुडिओत मला निमंत्रित करण्यात आले होते. 2010 मध्ये त्यांच्यावर मी तर माझ्या ब्रह्मास्त्राचा दिवाळी अंकच काढला होता. म्हणजे त्यांच्याच हस्ते राष्ट्रवादी भवनामध्ये त्या अंकाचं प्रकाशन झालं होतं. असं बऱ्याचदा अशा गाठीभेटी झाल्या. दादांचे अनेक रूप पाहायला मिळाले. म्हणजे त्यांच्याकडे म्हणजे एक वेळेस ते कडक वाटतात, शिस्त, परखड, फटकळ, फटकळपणामुळे तर ते बदनाम होते. तोंड टाकून बोलणारे, नाही मग सांगितलं तुला येऊ नको परत असं तोंडावर बोलणारे, ही इमेज. आणि दुसऱ्या बाजूला तर दादा इतके हळुवार, इतके भावनिक, संवेदनशील, मिश्किल आणि लोभस होते. म्हणजे ते कार्यकर्त्यांना म्हणायचे, अरे कशाला आला तू इथं, मी येणार आहे ना, मी आलो की मला तिथं भेट, एवढा खर्च करून कशाला येतोस. म्हणजे याच्यामध्ये प्रेम होत आहे. कोणी आता याला फटकाळपणा म्हणत असेल तर ती बाब वेगळी. तर ते पण ते खऱ्या अर्थाने संकटमोचक होते. म्हणजे संकटाला, कोणत्याही संकटाला धावून जाणारे दादालाच आज एका संकटाने आपल्यापासून कायमचं हिरावून नेलेलं आहे.
म्हणजे दादा म्हणजे रोज नवनवा किस्स्याचा एक धबधबाच होता. 35 वर्षाच्या राजकारणात दादा स्वतःहून घडत गेले. काकांचा आशीर्वाद असला तरी दादांनी घेतलेली मेहनत ही त्या पुढची होती. वक्तशीरपणा असल्यामुळे प्रशासनावर मांड होती. 6 वेळा उपमुख्यमंत्री, सर्वाधिक मुख्यमंत्र्यांच्या सोबत काम केलेला हा सगळा बायोडाटा महाराष्ट्राला तोंडपाठ आहे. अजितदादांचा स्वभाव, भाषण, बोलणं हे कायम फटकळ, कामाला लक्ष ठेवून, कामावर लक्ष ठेवून आणि मध्येच एखादी मिश्किली असं असायचं. हे मिश्किली काही ठरवून वगैरे करत नव्हते ते. ऐनवेळी समोरून जसं हे असेल तसं ते हे किस्से घडत गेले. पण त्याला सुद्धा सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये मीम्स आणि रील्स त्याच्या होऊ लागल्या होत्या. अरे बाबा शांत हो, उगाच काही बोलू नकोस, असं ते स्वतः स्वतःला बजावायचे. आम्ही पण घेतो पाणी पाणी, आजवर थेंबाला सुद्धा कधी हात लावला नाही. हं, हे बाबा तू नको ना साथ देऊस, आणि ही तुझी मोकट जनावर पकडायला काय मी येऊ? पण आता असलं बोलणं <clears throat> spontaneous बोलत होते आणि त्याचे मीम्स होत होत्या. आत्ता आत्ता कुठे हे मिश्किली म्हणून हे माध्यमे घेऊ लागले, तोपर्यंत जर दादाला कसं शब्दात पकडता येईल अशी जणू स्पर्धाच लागलेली होती. दादांची भेट झाली म्हणजे आपलं काम मार्गी लागलंच असा एक अलिखित नियम होता. त्यामुळे मुख्यमंत्री कुणीही असला तरी दादांचे मंत्रालयातील दालन कायम तुडुंब भरलेलं असायचं. त्यांची एक खास पद्धत होती की हातात आलेला प्रत्येक कागद ते संपूर्ण वाचणे. हा गुण त्यांनी कदाचित शरद पवारांकडून घेतलेला असावा. अर्थात दादांना घडवण्यात शरद पवारांचे योगदान आहेच आणि त्यांनी सुद्धा कधी हे नाकारलेलं नाही. मात्र मेहनत, अभ्यास, सातत्य आणि मातीशी असलेली नाळ या गोष्टी त्यांना दादा बनवून गेल्या. काकांच्या सावलीतून बाहेर पडून स्वतःचे स्थान मजबूत करणारा हा उमदा नेता म्हणजे महाराष्ट्राला न मिळालेला मुख्यमंत्री आहे असे म्हटले तर ते वावगे होणार नाही. महाराष्ट्राचा सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प दादांनी सादर केला. दादांची महाराष्ट्रावर असलेली पकड त्यांच्या अर्थसंकल्पात दिसून येत होती. आता काही दिवसातच अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होईल, त्यावेळेस दादांच्या कोट्या आणि मध्येच शेरोशायरीचं पेरलेले शेरोशायरी हे याला आपण मुकलेले असणार आहे. आज सकाळी तर सकाळी त्यांचा आपण सकाळी त्यांना फोन केला तर ते हॅलो बिलो वगैरे काही न म्हणता हा अजित बोलतोय, हा त्यांचा थेट रिप्लाय. नो PA BA, म्हणजे काय PA BA काही नसतं मध्ये, डायरेक्ट म्हणजे दादा डायरेक्ट स्वतःच फोन उचलत. म्हणजे सर कोणतंही संकट असलं, सार्वजनिक असो वैयक्तिक असो, दादा कायम त्याच्यामध्ये पाठीराखा म्हणून उभे असणार. महाराष्ट्रातील अनेक तालुक्यामध्ये 5-25 लोकांना तरी याचा अनुभव आलेला असणार. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक प्रभावी, अनुभव संपन्न आणि निर्णायक नेतृत्व, प्रशासनावर मजबूत पकड, जलद निर्णय क्षमता आणि स्पष्ट भूमिका ही त्यांची ओळख राहिलेली आहे. दादांचे नेतृत्व, कार्य आणि परखडपणा मराठी मनावर कायमचा कोरला गेलेला आहे. जनतेच्या मनात दादांची प्रतिमा कायम आदराची आणि प्रेमाचीच राहील. महाराष्ट्राच्या या नेत्याला शांती लाभावी आणि त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती मिळावी, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना.